नमस्कार आता आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपर मधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकल मधील शब्दांचा अर्थ पाहणार आहोत तर त्या आर्टिकलचे नाव आहे ब्लॉक अनब्लॉक ब्लॉक बी एल ओ सी के ब्लॉक म्हणजे बंद करणे किंवा रोखणे अनब्लॉक यू एन बी एल ओ सी के अनब्लॉक म्हणजे परत सुरू करणे किंवा बंदी हटवणे रो ओहर आर डब्ल्यू रो ओ व्ही ई आर ओहर रो ओव्हर म्हणजे वाद किंवा झगडा पॉइंट टू पी ओ आय एन टी एस टी ओ पॉइंट टू म्हणजे सूचित करते किंवा दाखवते टेक डाऊन ऑर्डर्स टी ए के ई डी डब्ल्यू एन टेक डाऊन ओ आर डी ई आर एस ऑर्डर्स टेक डाऊन ऑर्डर्स म्हणजे हटवण्याचे आदेश टू फ्रीली टी डबल ओ टू एफ आर डबल ई एल वाय फ्रीली टू फ्रीली म्हणजे खूपच सहजपणे अनरिजनेबल यू एन आर ई एस ओ एन ए बी एल ई अनरिजनेबल म्हणजे अकारण किंवा अयोग्य रिस्ट्रिक्शन्स आर ई एस टी आर आय सी टी आय ओ एन एस रिस्ट्रिक्शन्स म्हणजे निर्बंध फ्री स्पीच यफ आर डबल ई फ्री एस पी डबल ई सी एच स्पीच फ्री स्पीच म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य रिस्पॉन्स आर ई एस पी ओ एन ई रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद किंवा उत्तर लीगल एल एल लीगल म्हणजे कायदेशीर डिमांड डी ई ए एन डी डिमांड म्हणजे मागणी इन्सिस्टेड आय एन एस आय एस टी ई डी इन्सिस्टेड म्हणजे ठामपणे सांगितले मेड एम मेड म्हणजे केले मेड हा शब्द मेघ शब्दाचा टू म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप आहे रिस्टोर्ड आर ई -E एस टी ओ आर ई -E डी रिस्टोर्ड म्हणजे परत सुरू केले किंवा पूर्वस्थितीत आणले इन्सिस्ट आय एन एस आय एस टी एस इन्सिस्ट म्हणजे आग्रह करतो कॉरल क्यू यू ए डबल आर ई एल क्वारल म्हणजे वाद किंवा भांडण रिस्पॉन्सिबल आर ई एस पी ओ एन एस आय बी एल ई रिस्पॉन्सिबल म्हणजे जबाबदार फ्लॅक्स यफ एल ए जी एस फ्लॅक्स म्हणजे अधोरेखित करते किंवा दर्शवते लार्जर इशूज एल ए आर जी ई आर लार्जर आय डबल एस यू ई एस इशूज लार्जर इशूज म्हणजे व्यापक प्रश्न किंवा मोठे मुद्दे लिस्ट एल ई ए एस टी लिस्ट म्हणजे किमान किंवा सगळ्यात कमी ईज ई ए ई ईज म्हणजे सहजता किंवा सुलभता फ्रिक्वेन्सी यफ ई क्यू यू ई एन सिवाय फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता टेक डाऊन्स टी ए के ई डी डब्ल्यू एन यस टेकडाऊन्स म्हणजे हटवले जाणारे पोस्ट किंवा खाती रेज आर ए आय एस ई रेज म्हणजे उपस्थित करणे व्हायोलेट व्ही आय ओ एल ए टी ई व्हायोलेट म्हणजे उल्लंघन करणे जजमेंट्स जे यू डी जी एम ई एन टी एस जजमेंट्स म्हणजे न्यायनिर्णय लँडमारी एम ए आर के लँडमार्क म्हणजे ऐतिहासिक किंवा महत्वपूर्ण ऑकेशन्स ओ डबल सी ए डबल एस आय ओ एन एस ऑकेशन्स म्हणजे प्रसंगी किंवा वेळा लेजिटिमेटली ई जी आय टी आय एम ए टी ई एल वाय लेजिटिमेटली म्हणजे कायदेशीरपणे टेकन डाऊन टी ए के ई केन टेकन डी ओ डब्ल्यू एन डाऊन टेकन डाऊन म्हणजे हटवलेले इनसाइट आय एन सी आय टी ई इन्साइट म्हणजे भडकवणे व्हायलन्स व्ही आय ओ एल ई एन सी ई व्हायलंस म्हणजे हिंसा प्रिकारियस सिच्युएशन पी आर ई सी ए आर आय ओ यू एस प्रिकारियस यस आय टी यू ए टी आय ओ एन सिच्युएशन प्रिकारियस सिच्युएशन म्हणजे अति धोकादायक परिस्थिती कम्युनल रायट सी डबल एम यू एन एल कम्युनल आर आय ओ टी रायट कम्युनल रायट म्हणजे धार्मिक दंगल येथे कम्युनल या शब्दाचा अर्थ धार्मिक हा आहे आणि रायट या शब्दाचा अर्थ दंगल हा आहे वर्स डब्ल्यू ओ आर एस ई वर्स म्हणजे अधिक वाईट सरकमस्टान्सेस सी आय आर सी यू एम एस टी एन ई एस सरकमस्टान्सेस मजे परिस्थिति नैशनल सिक्युरिटी एन ए टी आय ओ एन ए एल नैशनल एस ई सी यू आर आय टी वाय सिक्युरिटी नैशनल सिक्युरिटी मजे राष्ट्रीय सुरक्षा ऐट स्टेक ए टी एस टी ए के ई स्टेक मजे धोक रिक्वायर आर ई क्यू यू आय आर ई रिक्वायर मजे गरज भाषने इंटरवेन्शन आय एन टी ई आर व्ही ई एन टी आय ओ एन इंटरवेन्शन म्हणजे हस्तक्षेप मिस इन्फॉर्मेशन यम आय एस आय एन एफ ओ आर एम ए टी आय ओ एन मिस इन्फॉर्मेशन म्हणजे चुकीची माहिती डिसइन्फॉर्मेशन डी आय एस आय एन यफ ओ आर एम ए टी आय ओ एन डिसइन्फॉर्मेशन म्हणजे हेतू पुरस्पर चुकीची माहिती आफ्टर मॅथ एफ टी ई आर एम ए टी एच आफ्टर मॅथ म्हणजे परिणाम किंवा नंतरची अवस्था अंडरस्कोअर यू एन डी आर एस सी ओ आर ई अंडरस्कोर म्हणजे अधोरेखित करणे कॉन्फ्लिक्ट सी ओ एन एफ एल आय सी टी कॉन्फ्लिक्ट म्हणजे संघर्ष किंवा वाद डिजिटल स्पियर टी आय जी आय टी एल डिजिटल एस पी एच ई आर ई स्पीयर डिजिटल स्पीयर डिजिटल क्षेत्र इज़ अ फ्रंट आई एस यफ आर ओ एन टी ईज अ फ्रंट मजे रणभूमि कि संघर्षा मुख्य स्थान एक्सेप्शन ई एक्स सी ई पी टी आई ओ एन एक्सेप्शन अपवाद कन्फॉर्म, सी ओ एन एफ ओ आर एम कन्फर्मजे पालन करने लेटर एंड स्पिरिट एल ई डबल टी ई आर लेटर ए एन डी एंड एस पी आई आर आई टी स्पीरिट लेटर एंड स्पिरिट मनजे शब्दशाह व भावार्थाने पर्टिक्यूलरली पी ए आर टी आई सी यू एल ए आर एल वाय पर्टिक्यूलरली मे विशेषतः प्रॉब्लेमैटिक पी आर ओ पी एल ई एम ए टी आई सी प्रॉब्लेमॅटिक म्हणजे समस्यात्मक किंवा अडचणीचे पॉलिटिकल ह्यूज पी ओ एल आय टी आय सी एल पॉलिटिकल यच यू ई एस ह्यूज पॉलिटिकल ह्यूज म्हणजे राजकीय रंग किंवा विचारसरणी प्रोव्हिजन पी आर ओ पी आय एस आय ओ एन प्रोव्हिजन म्हणजे तरतूद किंवा नियम कॉन्स्टिट्यूट्स सी ओ एन एस टी आय टी यू टी ई एस कॉन्स्टिट्यूट्स म्हणजे याचा अर्थ होतो किंवा बनते स्ट्रक डाऊन एस टी आर यू सी के स्ट्रक डी ओ डब्ल्यू एन डाऊन स्ट्रक डाऊन म्हणजे रद्द केले किंवा अमान्य केले अनकॉन्स्टिट्युशनल यू एन सी ओ एन एस टी आय टी यू टी आय ओ एन एल अनकॉन्स्टिट्यूशनल म्हणजे असंवैधानिक हर्ड एच ई ए आर डी हर्ड म्हणजे ऐकले किंवा चालू खटला हर्ड हा हेअर शब्दाचा टू म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप आहे रेकनिंग आर ई सी के ओ एन आय जी रेकनिंग म्हणजे विचार किंवा मोजणी ब्लँकेट ऑर्डर्स बी एल एन के ई टी ब्लँकेट ओ आर डी ई आर एस ऑर्डर्स ब्लँकेट ऑर्डर्स म्हणजे सर्वसमावेशक आदेश सी टू एस डबल ई के टी ओ सीक टू म्हणजे प्रयत्न करणे सेन्सॉर सीई एन -E ओ आर सेन्सॉर म्हणजे सेन्सॉर करणे किंवा बंदी घालणे कॉन्स्टिट्यूट सी ओ एन एस टी आय टी यू टी ई -E, कॉन्स्टिट्यूट म्हणजे बनवणे किंवा ठरवणे स्टेट ओव्हर रीच एस टी ए टी ई स्टेट ओ ई डबल आर ई ए सी एच ओव्हर रिच स्टेट ओव्हर रिच म्हणजे राज्य सत्तेचा अतिरेक आर ई आरई एल आय ई रियलाइज म्हणजे समजणे किंवा जाणून घेणे इनफ्रिक्वेंट आय एन एफ आर ई क्यू यू ई यून टी इनफ्रिक्वेंट म्हणजे क्वचित किंवा कमी वेळा जस्टिफायबल जे यू एस टी आय एफ आय ए बी एल ई जस्टिफायबल म्हणजे न्याय किंवा योग्य नॅरोली डिफाईन्स एन ए डबल आर ओ डब्ल्यू एल वाय नॅरोली डी एफ आय एन ईडी डिफाईन्ड नॅरोली डिफाईन म्हणजे मर्यादित स्वरूपात निश्चित ब्लंड इंस्ट्रुमेंट्स बी एल यू एन टी ब्लंड आय एन यस टी आर यू एम ई एन टी एस इंस्ट्रुमेंट्स ब्लंड इन्स्ट्रुमेंट्स म्हणजे असंवेदनशील उपाय टू करी ओ सी यू आर बी टू कर म्हणजे आळा घालणे बॅड ॲक्टर्स बी ए डी बॅड ए सी टी ओ आर एस ॲक्टर्स बॅड ॲक्टर्स म्हणजे चुकीचा वापर करणारे लोक व्हेरियस व्ही ए आर आय ओ यू एस व्हेरियस म्हणजे विविध मीन्स ए एन -E एस मीन्स म्हणजे साधने किंवा मार्ग डिस्पोजल डी आय एस पी ओ एस एल डिस्पोजल म्हणजे वापरासाठी उपलब्ध डमी अकाउंट्स डी यू डबल्यू एम वाय डमी ए डबल सी ओ यू एन टी एस अकाउंट डमी अकाउंट म्हणजे खोट्या नावाचे खाती चिलिंग सिग्नल सी एच आय डबल एल आय एन जी चिलिंग एस आय जी एन एल सिग्नल चिलिंग सिग्नल म्हणजे धोक्याचा इशारा किंवा भीतीदायक संकेत वीज वीज वी आय एस एस व्हिज वीज म्हणजे संदर्भात किंवा च्या तुलनेत फंडामेंटल राईट यफ यू एन डी ए यम ई एन टी एल फंडामेंटल आर आय जी एच टी राईट फंडामेंटल राईट म्हणजे मूलभूत हक्क कॉन्स्टिट्यूशनल डेमोक्रॅसी सी ओ एन एस टी आय टी यू टी आय ओ एन एल कॉन्स्टिट्यूशनल डी ई यम ओ सी आर ए सी वाय डेमोक्रॅसी कॉन्स्टिट्युशनल डेमोक्रॅसी म्हणजे घटनात्मक लोकशाही कॉन्ट्रोव्हर्सी सी ओ एन टी आर ओ वी ई आर एस वाय कॉन्ट्रोव्हर्सी म्हणजे वाद किंवा विवाद डेंट डी ई एन टी डेंट म्हणजे इमेजला धक्का किंवा नुकसान गव्हर्नमेंट्स क्रेडिबिलिटी जी ओ ई आर एन एम ई एन टी ऑपॉस्ट्रॉफियस गव्हर्नमेंट्स सी आर ई डी आय बी आय एल आय टी वाय क्रेडिबिलिटी गव्हर्नमेंट्स क्रेडिबिलिटी म्हणजे सरकारची विश्वासार्हता गोईंग फॉरवर्ड जी ओ आय एन जी गोइंग यफ ओ आर डब्ल्यू ए आर डी फॉरवर्ड गोइंग फॉरवर्ड म्हणजे पुढे जाऊन किंवा येणाऱ्या काळात इशू ऑर्डर्स आय डबल्यू एस यू ई इश्यू ओ आर डी ई आर एस ऑर्डर्स इशू ऑर्डर्स म्हणजे आदेश काढणे ब्रॉड बी आर ओ ए डी ब्रॉड म्हणजे विस्तृत किंवा मोठ्या प्रमाणात टार्गेट टी ए आर जी ई -E टी टार्गेट म्हणजे लक्ष करणे इनव्हाइट्स आय एन बी आय टी ई एस इनव्हाइट्स म्हणजे आमंत्रण देते किंवा निर्माण करते डिस्ट्रस्ट डी आय एस टी आर यू एस टी डिस्ट्रस्ट म्हणजे अविश्वास इंटेन्शन्स आय एन टी ई एन टी आय ओ एन एस इंटेन्शन्स म्हणजे हेतू हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर मी तुम्हाला होमवर्क म्हणून दोन शब्दांचे अर्थ विचारते ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा तर ते दोन शब्द आहेत इनसाइट आय एन सी आय टी ई इनसाइट आणि कॉन्स्टिट्यूट सी ओ यन एस टी आय टी यू टी ई कॉन्स्टिट्यूट धन्यवाद